नमस्कार. आज ना आपण एक खूपच मजेदार खेळ शिकणार आहोत. हा खेळ आहे एकदम अचूक परफेक्ट आकार काढण्याचा आणि यालाच म्हणतात रचना. चला तर मग बघूया यात काय गंमत आहे. बरं, विचार करा. कागदावर एक अगदी गोल परफेक्ट वर्तुळ काढायचंय. कसं काढणार बरं? हाताने काढायला गेलं तर ते थोडं वाकडं तिकडं होऊ शकतं, बरोबर ना? पण काळजी नसावी, यासाठी आपल्याकडे काही खास युक्त्या आहेत. तर ही रचना म्हणजे काही जादू वगैरे नाही आहे. हा हा फक्त काही नियम आणि साधनं वापरून अचूक आकार काढण्याचा एक खेळ आहे. आणि हे नियम एकदा समजले की कोणीही, अगदी कोणीही एखाद्या कलाकार किंवा आर्किटेक्टसारखे परफेक्ट आकार काढू शकतो. आणि हो, या खेळासाठी आपल्याला दोन जादूची साधनं लागणार आहेत. एक तर आहे आपली नेहमीची पट्टी म्हणजे रूलर आणि दुसरं आहे कंपास. आणि हा आहे आपल्या आजच्या गोष्टीचा हिरो, कंपास. हे एक असं जादुई साधन आहे ना, जे आपल्याला एकदम अचूक आणि सुंदर वर्तुळ काढायला मदत करतं. आता बघा हां, कंपास वापरायची ही आहे पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी. काय करायचं? कंपासचं एक टोक पट्टीच्या शून्यावर ठेवायचं आणि पेन्सिलचं टोक आपल्याला हव्या असलेल्या मापापर्यंत सरकवायचं. झालं. इतकं सोपं आहे हे अचूक अंतर सेट करणं. एकदा का अंतर सेट झालं की झालं. कंपासचं टोक कागदावर एकदम स्थिर ठेवायचं आणि पेन्सिल असलेलं दुसरं टोक फक्त गोल फिरवायचं. आणि बघा, झालं की नाही आपलं परफेक्ट वर्तुळ तयार? वा, हीच तर आहे या साधनाची कमाल. चला, आता वर्तुळ तर काढून झालं, पण आता ना त्याची थोडी गुप्त भाषा शिकूया. म्हणजे काय, तर त्याचे वेगवेगळे भाग कोणते आहेत आणि ते महत्वाचे का आहेत हे समजून घेऊया. तर वर्तुळ म्हणजे नक्की काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर एका मधल्या बिंदूपासून सारख्याच अंतरावर असणाऱ्या सगळ्या बिंदूंना जोडलं की झाला वर्तुळ तयार. आणि गंमत म्हणजे त्या कडेवरचा प्रत्येक बिंदू, प्रत्येक तो मधल्या बिंदूपासून अगदी समान अंतरावर असतो. एक सेंटीमीटर सुद्धा इकडे तिकडे नाही. आणि तो जो मधला स्थिर बिंदू आहे ना, आठवते, जिथे आपण कंपासचं टोक ठेवलं होतं, त्यालाच वर्तुळाचा मध्य असं म्हणतात. हाच संपूर्ण वर्तुळाचा आधार असतो. आता पुढे, वर्तुळाचा मध्य आणि त्याच्या कडेवरचा कोणताही बिंदू घ्या, यांना जोडणारं जे अंतर आहे ना, त्याला म्हणतात त्रिज्या. हेच ते अंतर आहे जे आपण कंपासमध्ये सेट करतो. ही त्रिज्याच ठरवते की आपलं वर्तुळ किती मोठं किंवा किती लहान असणार आहे. ठीक आहे, तर वर्तुळाची गंमत तर आपण पाहिली. आता जरा वक्र रेषा सोडून सरळ रेषांकडे वळूया का? आणि दोन खूप महत्वाचे आकार शिकूया.
चौरस आणि आयत. चला तर मग चौरस आणि आयत ह्यांच्यात काय सारखं आहे आणि काय वेगळं आहे हे बघूया. कारण दोन्ही आकार दिसायला खूप सारखे वाटतात, पण त्यांच्यात एक महत्त्वाचा फरक आहे बरं का. सगळ्यात आधी बघूया चौरस. चौरसाची खासियत काय माहितीये? त्याच्या चारी बाजू चारी अगदी समान लांबीच्या असतात आणि त्याचे चारही कोण काटकोण असतात, म्हणजेच बरोबर नव्वद अंशाचे. सोपं आहे की नाही? सगळ्या बाजू सारख्या, सगळे कोण सारखे. आता बघूया आयत. आयताचे सुद्धा चारही कोन चौरसासारखेच नव्वद अंशाचे असतात, पण त्याच्या बाजूंचं गणित मात्र थोडं वेगळं आहे. आयताच्या फक्त समोरासमोरच्या बाजू समान लांबीच्या असतात, चारही बाजू नाही. आणि हाच चौरस आणि आयतमधला सगळ्यात मोठा फरक आहे. आता वेळ झालीये आपण जे शिकलो ते करून बघायची. चला तर मग आपण मिळून सहा सेंटीमीटर बाजू असलेला एक अचूक चौरस तयार करूया. काय मग, करायची सुरुवात? चला आता नीट लक्ष द्या हा. पहिली पायरी, सगळ्यात आधी पट्टीच्या मदतीने एक सहा सेंटीमीटर लांबीची सरळ रेषा पी क्यू काढायची. दुसरी पायरी, आता पी या बिंदूवर गुण्याच्या मदतीने एक लंब रेषा काढायची. लंब म्हणजे काय, तर बरोबर नव्वद अंशाचा कोन करणारी रेषा. पायरी तिसरी, यानंतर कंपासमध्ये पट्टीवर सहा सेंटीमीटरचा अंतर घ्यायचं. कंपासचं टोक पीवर ठेवून त्या लंब रेषेवर एक कंस काढायचा. त्या बिंदूला एस असं नाव द्यायचं. पायरी चौथी, आता जे पी बिंदूवर केलं तेच क्यू बिंदूवर करायचं आहे. क्यूवर सुद्धा एक लंबरेषा काढायची. पाचवी पायरी, कंपासमध्ये तेच सहा सेंटीमीटरचं अंतर ठेवायचं, टोक क्यूवर ठेवायचं आणि त्या लंबरेषेवर एक कंस काढायचा. त्याला नाव द्यायचं आर. आणि आता शेवटची सहावी पायरी, एस आणि आर हे बिंदू पट्टीने जोडून टाकायचे. बघा, झाला की नाही आपला पी क्यू आर एस हा सहा सेंटीमीटरचा अचूक चौरस तयार. अगदी सोपं होतं ना? वा, अभिनंदन! पहिली रचना यशस्वीपणे पूर्ण झालीय. आता तर सगळेच कुशल रचनाकार झाले आहेत.
एक मिनिट, पण हे वर्तुळ, चौरस, आयत हे फक्त वहीतच असतात का? अजिबात नाही. आपल्या आजूबाजूच्या जगातच हे सगळे आकार दडलेले आहेत.
जरा विचार करा, दारात काढलेली रांगोळी, आपल्या घराच्या खिडक्या, बुद्धिबळाचा पट किंवा गाडीची चाकं, या सगळीकडे आपल्याला वर्तुळ, चौरस आणि आयत दिसतात की नाही? म्हणजे भूमिती आपल्या जीवनाचाच एक भाग आहे. तर मग आता पट्टी आणि कंपास ही जादूची साधनं कशी वापरायची हे आपण शिकलो आहोत. आता या साधनांचा वापर करून आणखी कोणती नवीन आणि सुंदर रचना तयार करता येईल? विचार करायला आणि नवनवीन आकार तयार करून बघायला काय हरकत आहे?